नमस्कार, चाकरमानी लाईफच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आपण बऱ्याच दिवसांनी आता मुंबईला आलो आहे. दहा दिवस गावी होतो आणि हे पाठीमागे बघताय गावावरून आणलेलं सगळी भॅट आहे, ती ओपन करणार आहोत आता थोड्याच वेळात. कारण सध्या आधी काजू सोलतायत, कारण काजू खराब होतील, त्याच्यामुळे काजूची आता भाजी बनवून खाणार आहोत आणि त्याच्यानंतर बॅग वगैरे खोलणार आहोत. काय काय आणले ते गावावरून ह्या व्हिडिओत तुम्हाला पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Tata, bye bye. इकडे बायको आता काजूचे गर सोलता गावावरून आणलेले. इकडे भावजी बसले आहेत. श्री स्वामी समर्थ.
जाते.
हँड ग्लोव्ज घालून तयार होत. गर आता काढते एक एक.
हे हे आता हे धरू
मग मीरा, कुणी दिले हे?
ह्या हातात काजू घेवा, ह्यो घेवा ह्याच्यात.
फडको फडको
कुणी दिले हे?
आईने आई.
चष्मो पण नाही.
तुझ्या आईने?
हा,
स्वतःच्याच जांबींची ना?
आमचेच जांभी आहे. ह्या हातात तुम्ही सुरी घेवा, तो हात ह्याच्यात ठेवा, धरू खायच्यात गेला
किती आहे?
डाव्या हातान जमणार नाही, ह्या हातात बघा.
घेवा, त्याच्यात जावा व देवा.
हँडग्लोव्ह
हँड ग्लोव्ज पण तिनेच दिले.
हा,
<laughs>
अच्छा,
ते
किती रुपयाची भाजी आई मुंबईला?
हजार रुपयाची.
हजार रुपयाची भाजी.
थांबा देते बाबू.
मग तुम्ही आता एक टाइम खाणार?
हा मग.
मी नाही खाणार.
हा,
<laughs>
<laughs> मी नाही खात. अजून हे इकडे बघा, हा सगळा बोजा वगैरे अजून खोलायचा आहे. गावावरून आणलेली बॅग ती तुम्हाला पुढे दाखवतो काय काय आणलं आहे गावावरून ते. शिमग्यानिमित्त गेले होतो आपण गावाला.
मी हा इथं घेतलेला.
या जत्रेत घेतलेला की
हे या बाईचा खेळ ना आता दादून घेतलेला घोडवा. गावावरून तू काय काय आणलंयस?
बॅगा खोलायचे.
कधी खोलणार आहे?
मॅडम आल्या बघा.
कोण मॅडम आले?
चष्मा लाव.
अरे ही बघा गुड्डी आली, गुड्डी आली. आमची पोलीस होणारी आता भाची आहे ही.
पण पण लाव कसं तिरपं लावलं.
पप्पाचा स्पेस घेऊन आले. आमची मुलगी कुठे आहे ग?
झोपली, उठली आत्ताच.
उठली आहे आत्ताच. बरं बरं.
अरे बाबा,
कपडे धुवून झाले.
हे बघ आम्ही काय आणलंय गावावरून. काय सांग,
काजू.
तू गावाला कधी गेली होतीस का?
छे, मी गाव बघितलंच नाही.
बापरे माझ्या,
मुंबईला जन्मली म्हणून सांग
मुंबईतच जन्म आमचा.
बरं आहे.
आणि मुंबईतच मरण म्हणून सांग.
काजू बघा कसे सोलतात ते आता. गावचो गावची सगळ्यात महाग भेट, हजार रुपयाचे काजू.
आता हे ना पाण्यात टाकूची येली असते,
हम्म.
हे उमलत टाकूची.
हे बघ, पाणी टाकून ठेव गोष्ट.
हम्म.
हे बघा, अशा प्रकारे काजू काढून घेत आहेत. नंतर त्याच्यामध्ये शेंगा वगैरे टाकून भाजी बनवणार आणि थोडे काजू उद्यासाठी ठेवणार आहोत.
चांगले चांगले ठेवा आणि बारके बारके
उद्या मग काय चिकनमध्ये टाकूया,
हम्म.
काजू विथ चिकन
टाकूया. म्हणून सांगते हे ठेवूनच देऊया.
काय काय खाऊया आता.
आवाज तर नाही झाला.
तर ही बघा काजूची भाजी पण झाली आहे.
मिक्सर घेऊन लाव.
शेंगा, काजू आणि बटाटा. इकडे मीरा आहे आणि इकडे आर्याला पण काजू आता टेस्ट करायला लावतोय. आर्या, हे बघा, इकडे डाळ भात आणि काजूची भाजी आपल्या ताटात. चला तर आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली आहे ती. छान झाली आहे, पण थोडी सुकी, थोडी ओली पाहिजे होती, अजून चांगली झाली असती. तुम्ही पण या काजूची भाजी खायला कोकणातले.
आधी बोलता
आता इकडे गावावरून आणलेला सगळा काढता बॅगेतला.
वाजवलं पाहिजे तुमका.
ही एक बॅग आणि ही एक बॅग. ह्यो हा मसालो भागवताकडचो
ह्या तुमचा.
हो, थोडा
लायन ब्रँड मिरची पावडर पिंक्याचो मसालो आणि या गावचा खोबरा,
हा.
राजापुरी खोबरा,
राजापुरी खोबरा,
काळ्या पातीचा.
काळ्या पाटीचा खोबरा. आणि ह्याच्यात काय गो, ह्या कुल कुलदाचा पीठ, ही गावठी चवली, हे सुके सुकून आणलेले काजू हो त्याच्यात.
काजू इकडं आहे ही तुमची बॅग.
बॅग झाली. हा, आता त्या पिशवीत काढ, आधी त्याची काढ, उपस सगळा.
आधी मी वाटणी करतो.
इकडे यो संडे गरम मसाला आणि दोन किलो खोबरा, ह्याच्यात परसाद या.
कडकडे लाडू काढा.
कडकडे लाडू तुमका त्याच्यात नाही भेटणार, ते माझ्या बॅगेतच, ते पण पॅकिंग आहे सगळी त्याची.
अरे पिशवीत तोंड घातलं काय खाली कर.
आणि काय आहे हे, इकडे भावजी पण बसले आहेत, वाट्या केल्या आहेत त्यांच्या सासवेन दिलेल्या वाटोन येऊ का. आणि इकडे भेट इलेली समजतात लगेच हजर झाला पिंक्या, म्हणजे विश्वास नाही, खाऊन टाकला होता परत संपली तर म्हणून लवकर येईल आता.
मग संपली तर आहे ते.
बाकी ही गावठी हळद हा हौशीन केलेली, ही बघा.
वास बघ पटकन येलो नाही.
आता ह्याची सवय झाली ना.
आणि त्यात काय बाकी तांदूळ आहेत.
ही आता इकडची चव लागली.
आता मीरा वाटणे घालणार हा.
ते दोन वर्ष खाते ना.
मी नाही घातलेले
आमच्या पण हा ना
सोड तिला.
पिंकेचा दे याच्यात दोन किलो नाही एक किलो
मसाला
हो पाकलेलो मसालो.
मसाला. हम्म
मागवत आपण
मी हर्षला
एक किलो मसाला म्हणजे तीनशे रुपयाचो ह्यो.
तिखट ना त्यांना.
ह्यो ह्याच्यात पण भेटता खोबरा पण नाही.
एक किलो खोबरा दे त्याचा, एक किलो खोबरा दे त्याचा. हा मी सांगतोय ना,
मी टिक्का आणलेला ना
भाभी काय एक किलो
भाभीक एक किलो दा काय?
बाबीच्या ताईच्या मैत्रिणीत ना माहिता नाही ना.
नाही. आई बोलली एक किलो खोबरा बुलेटला.
हा
हा या
भाभी येऊ दे त्याला.
या एक किलो खोबरा आणि हळदीचा एक पॅकेट लांबडावाला.
मी तिका नाही त्यातूनच वाटणी करून दे. माझ्यावर वाटणी
भाभीचा काढ
तो हरकत राहिलं असतं
ह्या का
माझ्याकडे असतो.
ह्या तिचा
ता ठेव बाजूक,
त्याच्यातच ठेव ना ते दोन पुड्या त्या पिशवीत.
त्याच्यात ठेव पिशवीत त्या, परत आणखी सांडली तर.
माझी आहे
फुटली ना तर परत
हम्म ठेव. परसादी काढ ऋषाकने ती ता तू दिलेला आहे तुमचा आहे ते ना.
ह्या खोबरा पण माझं प्रसादी देवाची
हां
त्यापासून देव सांगलेला
गे देवा समर्था.
मच्छीमध्ये टाकू नको, सक्त ताकीद आहे तुमच्या मातोश्रींची, असाच खावा.
हम्म का असंच खावायचा काय कर याचा
या बघा वळीचा खोबरा सुकवून आणलेला,
त्याचा ह्या बनव चटणी न खोबऱ्याचे वडिये बनव.
चटणी. ह्याचे काय वस्तू बनवती वल्ल्या खोबऱ्याचे वडे बनवणार तुका
नाही होय चुक्याचे बघा टाकात बाका
सुके
ह्या पिशवीत दे टाकून त्याच.
त्या वेगळा ठेव. तो उद्या रविवार नेऊन टाकी.
सगळाच नको दे बाबा.
या एक वाटी देते का ऋषा काय मनात परसादी करून खातय.
ना ऋषासर पोचापर्यंत वेळ लागेल.
हा ऋषाली ताईला पण दे आमच्या परसादी, वीस तारीखला गावी
ह्याच्यातच दे.
ए त्याला वेळ लागेल, तूच का बाकीचा दे.
जाणार आहे.
एकदा म्हणता वेळ लागतो तिचा नाही एकटीचा काढत असते.
सोनू
ह्या ऋषाचा आणि पिंक्याची वाटणी.
हा बस तिला बाकीची एवढा मलाच
पोटात काय आहे त्या तिच्या ढोलक्यात काय आहे?
खडखडे लाडू शिमग्याचे अक्का पाकिट
दिलेला बघून.
अजून ह्या देवचा
हे दोघींचा मिळून अनुचा
आणि चवळ्याची थोडीशी गावठी चवळी.
ते का नको करू काय तर
तेजूक काय नाही आणला मी.
काय बिस्किट आहे ते. काय
पिशवी दे याला मोठी वाली.
हे माझी बॅग आहे, हे माझी बॅग आहे,
ती देवा ना.
हा हिची बॅग आहे, बॅग दे तुझी भरतो.
काय काय तर
ही बॅग घे माझी.
घे हे करून टाक लवकर लागलेले.
तेजू बॅग दे त्याची, तुझा वाटो भरून टाक.
हो माझी पिशवी भर.
चला गावाला.
तिला बरं.
बॅग पण नवीन नवीन आणताय की.
मग
अगं बॉल बाय चंदी.
हे घे तुला.
दे दे दे, आम्ही भरतो.
पाणी येतं की काय तू?
असं घरात
मासो पण आहे तुझ्या.
आता चवल्याची वाटणी चालू हा, गावठ्या चवल्याची.
हम्म हम्म होय.
हम्म. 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 चवळी बटाटी तुझ्या भाजी काय गो?
चांगली लागलेली आहे सारखं.
चल मेलं साव शेवच्या आधी सगळं आपलंच कर.
पोटात बघू.
दादा आता खात खात जा ना, दीदी कुठे जा.
मी का ताई का?
हम्म. अगं त्या हेना दिलं माऊलीवरनं. ती बाने आहे ना आजी बाबाची कोण होती
नको गो.
ती, तो अमित बानू ना त्याच्या हाऊस घेऊन आलेली.
आई म्हणते मी कोणा कोणाक दे, तू थंयसून बांधून दे. आता एक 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 चमचो दे, एक एक सुटली वाटी.
मच्छी कुठे आहे
मच्छी नाही ताईची.
आपली? दाखवूक तरी काय हा?
मंगळ टाकला इकडे तुमका हा तुमका टेंगली काढलोय.
हा ना ना
मुंगळे यायची नाही तर.
नाही तुमची हा वाटणी.
आले बघू.
मग नको मला, माझी मी घेते दरवाजा.
शुभांगीन ताई दिलेली पण हा.
एवढा मरला.
कुकर मध्ये शिजवून, कुकर मध्ये शिजवणार डायरेक्ट.
बाबा मच्छी बा कुठे ठेवली ती? कुकर मध्ये डायरेक्ट फ्राय करून टाक.
तो माका जागा नको ठेव का?
कालवा नाही दिदी ती.
कालवा नाही, खेकडे आम्ही बरेच खाल्ले आणि चिंगळा बिंगळा.
चालवा.
ए सगळ्याला वास ये.
ना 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 ना.
ए, तू सोनू. ए ए बाई जाऊन
काय?
तर इकडे आता वाटणी बिटणी करून झाली आहे सगळी व्यवस्थित.
देते दोन.
ही बघा चवली बिवली अगदी डबे बिबे भरून दिला ना.
उभा उभा. उभा उभा.
आपला कशात तर हाताबरोबर भरून घे.
तेजू तिथे काय वाजते? ए हे ठेवा आपलं.
आमचा दाखवीत राहा.
हा?
आमचा मध्ये दाखवीत राहा.
आमचा माप हा दोन का दोन किलो खोबरी बिबरी.
आता मी का गेलोय तर आणणार नाही खोबरा
होय त्यांचा
किती गुंतवला?
बिबरा.
तांदूळ आणलं ते दाखव.
तांदूळ गावठी आहेत ते विकत घेतलेले.
मग ते दाखव ना तिथे व्हिडिओ मध्ये.
हा.
मी मॅडम का आणणार इकडे.
याच्यामध्ये तांदूळ आहेत सगळे.
या टिका देतोय.
मुंग्या.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अरे या तू पण सांग सांग म्हशी.